नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज सध्या आपण आलेलो आहोत आता गोळीबार मैदानमध्ये, गोळी गोळीबार मैदानच्या गोळीबार मैदानच्या जवळ आलेला आहोत आपण आता.
हा दादा, गोळीबार जवळ.
तर चला आता मी तुम्हाला दाखवते जाताना जो काही एरिया आहे तो तुमच्याबरोबर मी शेअर.
मला तीन पास मिळालेले आहेत तीनशे रुपयाचे.
तीनशे रुपयाचे. तर चला, इंस्टाग्रामवरती बरंच गाजलेलं हे आहे fish, under water fish
Under water tunnel expo ह्याला म्हणतात, म्हणजे छोटंसं aquarium आहे.
Under water under water fish tunnel expo. चला मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत एका मस्त ठिकाणी ज्याचं नाव आहे S S under water tunnel fish expo.
ॲक्वेरियम बघायला.
तर चला पाहूया कसल्या प्रकारचे कुठले फिश आहेत ते.
मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं फिश बघायला पण आणि फिश पकडायला पण. आज आम्ही घरी घेऊन जाणार आहे पापलेट.
<laughs> पापलेट फ्राय करायला. तर चला आता बऱ्याच दिवसापासून होतं आणि आपल्या जवळच आहे, पुण्याजवळ ती दोन तीन ठिकाणी आहे, पण हे पुण्याचं जवळ आहे त्यामुळे आलेलो आहे आम्ही आता. चला बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते. हे चला या ठिकाणी हे बघा. चला आधी तर तिकीट काढायचं. तिकीट काढल्यानंतर ना इकडे जायचं आपल्याला आता आतमध्ये. इकडे आहे एंट्री. चला आतमध्ये आलो अजून.
हे बघा, मासेच मासे.
तर फिश पाहण्यासाठी आम्ही इकडे आलो आणि वेगवेगळ्या प्रकारचे फिश मासे इकडं खूप सारे आहेत आणि संडे असल्याने खूप सारी गर्दी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. जर ज्या ठिकाणी आपण जे काही फिश पाहतो त्याच ठिकाणी त्याचे बोर्ड लागलेले आहे, कुठल्या कुठल्या नावाचे किंवा कुठल्या जातीचा तो मासा आहे हे सर्व. आणि गर्दी आहे, पण काय झालं, ब्लॅक अँड व्हाईट हा मासा मला आज पाहायला मिळाला.
ना दादा खायला तर कळायचं
ठीक आहे बस. हा हा हा
काय खातो रे माकडा.
सारखं
फ्राय होऊ
दात आहे का त्याला? बघ ना, दात आहे का त्याला? अय हॅलो, अरे काय या गोल्ड फिश.
फ्राय होऊ शकतो.
गोल्ड फिश.
तो ते झोपलाय, तो ते झोपलाय.
ब्लॅक ब्लॅक असं आहे पण त्याला टायगर म्हणतात.
आता या ठिकाणी आतमध्ये आलो आम्ही आणि एकदम कलरफुल आणि खूप सुंदर असे हे छोटे छोटे फिश मासे होते या ठिकाणी. एकदम भारी आणि कलरफुल असल्यामुळे इतकं भारी आणि क्यूट वाटत होतं ना ते. तर पाहू शकता जी काय एक्साइटमेंट होती ती.
कॅटफिश आहे, कॅटफिश.
मस्त मस्त ना.
Rainbow shark fish.
मी तर सांगेल की मी पण मासे बरेच सगळेजण पाहतात, पण मला तरी इतके साऱ्या मा माशांचे प्रकार माहिती नव्हते. तर इथं आल्यानंतर ना ते समजले. आणि ॲक्च्युली जे वरती नावं लिहिलेली आहेत तेच खाली मासा असेल असं वाटतं मला पण. आणि ठीक आहे, बघा आता या ठिकाणी वेगवेगळे असे मासे आहेत. चला व्हिडिओमधून शेअर करते. झेब्रा मिक्स फिश आहे. तर ना काही ठिकाणी लेबल लावलेले आहेत आणि काही मासे आपल्याला माहिती असतातच जे ठराविक आहे ते. आणि इथे वेगवेगळे प्रकारसुद्धा लावलेले आहेत, तुम्ही पण वाचा. आणि हे फिश हे आहे ते पहा. आणखीन दुसरी गोष्ट, तुम्हाला यातले कुठले फिश माहिती आहे, याची नावं माहिती आहे ते पण सांगा.
खेकडा पण आहे, फिश पण आहे. किडा आहे, किडा.
तर आतमध्ये आल्यानंतर ना व्हिडिओ घेण्याचा मी खूप प्रयत्न केलेला आहे आणि पुढं तुम्ही पाहताल की भयंकर अशी इकडं गर्दी आहे. त्यामुळं ना आजच्या व्हिडिओमध्ये थोडं थोडंसं ना कॅमेरा हललेला तुम्हाला जाणवलंच.
तर ना आता या ठिकाणी हा शार्क फिश आहे आणि मोठा फिश आहे, कारण की आम्ही या फिशना खूप वेळ वेट केला. जवळजवळ पंधरा वीस मिनटं आम्ही इथंच घालवले, तो काही फिश येतच नव्हता. आणि जेव्हा आला तेव्हा अरे बापरे, केवढा भयानक असा हा फिश तुम्ही पाहू शकताय, खूप मोठा आहे. आता कॅमेरामध्ये कसं दिसत आहे बघा, आणि रिअल तर इतका भयंकर मोठा वाटला होता ना, अरे बापरे, सगळ्यांचा आरडाओरडा चालू होता. तर बघा तुम्ही सुद्धा पुढं कंटिन्यू करा.
जाताना लय फास्ट गेलता तो. हा ना.
तर आता ना इथं आहे ब्लॅक शार्क फिश. आता तो पाहण्यासाठी भयंकर अशी गर्दी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप सारी गर्दी केली. तो फिश पटकन येत नव्हता आणि पाहता मला आत्ता दिसला. किती वेळ झाला मी व्हिडिओ ऑन ठेवला होता आणि पाणी थोडंसं खराब आहे त्यामुळं पटकन कॅमेऱ्यात कॅप्चर व्हायला थोडासा वेळ जात होता. आणि पाहता वेगवेगळ्या प्रकारचे फिश आणि तो फिश बापरे.
कसलं भारी येते परत.
तर या ठिकाणी पाहू शकताय मध्येच असं सेंटरला सुद्धा कारंजे आणि त्यामध्ये फिश आहेत कलरफुल एकदम, पाहिले असतील तुम्ही. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक तुम्हाला सांगेल की जे काय आपल्या डोक्यावरती फिश आणि पाणी, तर हे आपण आतमध्ये एंटर करत आहोत. भयंकर गर्दी आहे, तसा जमेल तसा व्हिडिओ घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. व्हिडिओमार्फत तुम्ही सुद्धा छान असा एन्जॉय करा आणि पहा. तर पहा एक मोठी अशी टनल होती आणि त्यामध्ये आतमध्ये जाण्याचा काय अनुभव काय वेगळाच होता.
पापलेट आहे ना बा. बरं वाटतं इथं वरती बघ. आई वरती कशी गोळा <laughs> किती गोळा झाला तिथं वरती. हे घे ना एक. ओ बाई, एक आला.
बारके मासे घाबरून पळतात का?
ती हा मोठा मासा आहे, तुम्ही पाहिलं का नाही? आणि आतमध्ये सुद्धा मोठे मासे आहेत बरं का, पण पाणी जरा खराब आहे त्यामुळे व्यवस्थित क्लिअर नाही दिसलं. परंतु हा पहा कसला मोठा मासा आहे हा. तर नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल तर पाहणार असेल तर नक्कीच जाऊन तुम्ही इथं भेट द्या. गोळीबार मैदानाजवळच आहे हे आपलं पुण्यामध्ये. कुणी असेल तर नक्कीच जावा. आणि लहान मुलांसाठी वगैरे छान आहे. उद्या संडे आहे, तर संडेचं काय प्लॅन करत असेल तर जवळच्या जवळ तुम्ही हा प्लॅन करू शकता. लहान मुलांनासुद्धा पाहण्यासाठी आहे. थोडंसं पाणी खराब आहे पण बाकीचं सगळं ठीक आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि उद्याचा व्हिडिओसुद्धा खूप सुंदर असा आहे, यातलाच पार्ट टू आहे, तर तो सुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. बाय.